नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथं किट्टू मस्त बसलाय त्यांच्या मांडीवर, लाड देतोय नुसते. यांना नाश्ता पण करून द्यायना.
अभ्यास चालू आहे? क्लासला नाही गेला? हम्म. डबा खाल्ला का ना? कर मग अभ्यास, काय पूर्ण करून घे, मग खेळायला.
आज पण माझी तब्येत बरी नव्हती, मी दिवसभर झोपलीच होते. हा बघा ना, दिवसभर तो बी इथंच झोपलेला होता माझ्याजवळ. इतर वेळेस नाही राहत माझ्याजवळ, पण आज एकदम बसला होता जवळ. आणि इकडं फवारा पण मारून घेतला, फवारा मारणारे आले होते. नंतर उठले, म्हटलं आता आवरून, तब्येत तर नाही बरी पण काम पडलं होतं, म्हटलं आवरून घ्यावा. हे कपडे पण दोन दिवसाचे तसेच होते, ते पण नव्हते घड्या मारल्या त्याच्या. म्हटलं आता ते पण आवरून घ्यावं, बाकीचे पण कामं आवरून घ्यावं. म्हटलं आता कस्तुरी पण येईन शाळेतून, ती पण आली होती. मग तिला म्हटलं तू पण कपडे वगैरे बदलून घे. पण इकडं काय किट्टू तिच्या मांडीवर लाड देत होता तिला बघून. त्याला असं वाटायचं ही दिवसभर कुठं गेली ती कुठं नाही, एवढा लाड द्यायचा ना. नंतर पोरं गेले पाठीमागं खेळायला, पण लय आवाज यायचा. म्हटलं कसला आवाज येतो, जाऊन बघते तर याचं चाललं तर झोका खेळायचं काम, यांना देतच ना तर झोका, भांडणं चालली त्यांची. हिची दादाची सायकल खेळती एवढी मोठी, पाय पण पुरत नाही तरी पण खेळतीच आहे. नंतर यांचा फोन आला, म्हणे चल दवाखान्यात जाऊ, नको अंगावर काढू. मग दवाखान्यात गेलो, डॉक्टर नव्हते आले थोड्या वेळाने. नंतर शेजारी डेअरी, ते म्हणे दूध घेऊन होतं मी तोपर्यंत बसतो. मग मी थोड्या वेळ बसले तिथं. नंतर हर्षूनी गोळ्या आणल्या मेडिकलमधून. मग यांना विचारलं काय बनवू, हे म्हणे साधंच बनव. मग डाळ खिचडी बनवली होती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. बाय.